हाय फ्रेंड्स, मी प्रोफेसर VM Kulkarni. आज एक छोटीशी सगळ्यांना माहिती असलेली स्टोरी, जवळपास बऱ्याच जणांनी ऐकलेली आहे, पण ती एक थोडीशी अजून वाढीव स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. ही स्टोरी आहे एका निष्णात हृदयतज्ञ डॉक्टरांची. हे हृदयतज्ञ डॉक्टर एकदा त्यांना मुंबईहून दिल्लीला जायचं होतं. बरेच ठिकाणी मी ऐकलं आहे की त्यांना अवॉर्ड घ्यायला जायचं होतं, बरेच ठिकाणी ऐकलेलं आहे की त्यांना कॉन्फरन्सला जायचं होतं. मग ते विमानाचं तिकीट बुक करतात, विमानात बसतात आणि विमान दिल्लीकडे उड्डाण घेतं. मग जात असताना विमान आकाशात असताना अचानकपणे हवामानामध्ये बदल होतो आणि प्रचंड विजांचा कडकडाट होतो, वारा ढगांचा तो रुद्र अवतार अचानकपणे चालू होतो. मग वैमानिकाला वाटतं की आत्ता आपल्याला इमर्जन्सी लँडिंग करावं लागेल. मग तो जो पायलट असतो, तो जो वैमानिक असतो, हा कुठेतरी एक इमर्जन्सी लँडिंग करतो. सगळ्या प्रवाशांना सांगितलं जातं की आपलं हवामान खराब असल्यामुळे आपलं जे विमान आहे याचं इमर्जन्सी लँडिंग आपल्याला करावं लागेल. इमर्जन्सी लँडिंग होतं, सगळेजण उतरतात. उतरल्यानंतर सगळ्यांचा मनस्ताप होतो की आपल्याला जायचं होतं दिल्लीला, पण त्यातल्या त्यात ह्या डॉक्टरांचा जास्त मनस्ताप होतो, कारण की त्यांचं फार महत्त्वाचं काम असतं. मग कोणीतरी त्यांना सल्ला देतं की साहेब, तुमचं एवढंच महत्त्वाचं काम असेल तर बाहेरनं कार घ्या, भाड्याने कार करा, रेंटने कार घ्या आणि जा. मग डॉक्टर त्या पद्धतीनेच एक कार हायर करतात. हायर करून ते दिल्लीच्या दिशेने रवाना होतात. पण पाऊस हा चालूच असतो. मग कार ड्रायव्हर त्याची गाडी सुसाट चालवत असतो. चालवत असताना त्याच्याही कधी लक्षात येत नाही की तो रस्ता केव्हा चुकला आहे. बरेच पुढे गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं आणि तो घाबरतच डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर, आपण रस्ता चुकलो आहे. आणि तोपर्यंत बरीच रात्र झालेली असते, पावसाचा जोर हा कायम असतो. मग तेव्हा त्या निष्णात डॉक्टरांना सुद्धा थोडीशी भीती वाटू लागते की अनोळखी ठिकाण आहे, अनोळखी ड्रायव्हर आहे. मग ते ड्रायव्हरला रिक्वेस्ट करतात, बाबा काहीतरी कुठेतरी असं एखादं घर बघ आणि तिथे आपली गाडी थांबव, मी वाटल्यास तिथे आपण रात्र काढूयात आणि सकाळ झाली की मग जाऊयात. तो तसाच करतो की एक छोटासा रस्ता जिथे संपतो तिथे त्याला एक घर दिसतं, त्या घराच्या जवळपास तो गाडी लावतो. मग डॉक्टर त्या घराचा दार ठोठावतात. मग आतनं आवाज येतो, कोण आहे? एक स्त्री आवाज देते, कोण आहे? मग हे म्हणतात की मी एक प्रवासी आहे, आमची गाडी पावसामुळे खराब झालेली आहे, थोडंसं आम्हाला थांबायचं होतं इथे. बरं या ना, आत या. मग ते आत जातात.
आत गेल्यानंतर कोपऱ्यामध्ये एक छोटंसं देवघर असतं. त्या देवघरात एक छोटासा दिवा लावलेला असतो, मिणमिणता दिवा पेटत असतो. आणि एक ती जी स्त्री असते ती स्त्री मनोभावे त्या देवाच्या पुढे हात जोडून बसलेली असते आणि ती बराच वेळ तिथे बसलेली असते. ते डॉक्टर ते सर्व काही बघतात आणि त्या बाईची, त्या स्त्रीची देवपूजा होते. आणि ते डॉक्टर सहज विचारतात तिला की खरंच देव असतो का? ती बाई म्हणते माहीत नाही, पण माझा देवावर फार विश्वास आहे. डॉक्टर म्हणतात की नाही, माझा नाही आहे. मग ती म्हणते असेल. मग ती त्यांना पाणी वगैरे देते आणि जवळच एक बाळ असतं झोळीमध्ये, त्या बाळाला ती झोका देत असते. मग ती बाई म्हणते की माझा देवावर इतका विश्वास आहे की मला एक ना एक दिवस असं वाटतं की मुंबईचे एक निष्णात डॉक्टर आहेत, ते डॉक्टर माझ्या घरी येतील आणि माझ्या बाळाचा उपचार करतील. मग ते डॉक्टर थोडेसे शॉक होतात, म्हणजे कोणते डॉक्टर? मग त्या बाई म्हणतात, ती स्त्री म्हणते की म्हणे मुंबईचे कोणीतरी एक निष्णात डॉक्टर आहे, डॉक्टर नित्यानंद मांडके, हृदयविकाराचे खूप मोठे तज्ज्ञ आहेत म्हणे, पण माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे मनुष्यबळ नाही, मी तिथपर्यंत नेऊ शकत नाही माझ्या बाळाला, म्हणून मी रोज देवाजवळ दिवा लावते आणि दिवा लावल्यावर देवाला 10 मिनटं तीच प्रार्थना करते की देवा काहीही कर, पण ह्या डॉक्टरांना माझ्या घरी घेऊन ये आणि माझ्या बाळाचे उपचार होऊ दे. क्षणभर डॉक्टर स्तब्ध होतात. डॉक्टर त्या दिव्याकडे बघतात, त्या देवाकडे बघतात आणि त्या बाईकडे बघतात. डॉक्टर उभे राहतात आणि त्या स्त्रीला सांगतात की बाई, देवाने तुझी प्रार्थना ऐकली, मीच तो निष्णात doctor, doctor Nityanand Mandke, doctor Neetu Mandke. त्या बाईच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू येतात. ती बाई पुन्हा त्या देवघरात जाते, त्या देवाला नमस्कार करते की बाबा, तू माझी प्रार्थना ऐकली आणि आज साक्षात डॉक्टर नित्यानंद मांडके माझ्या घरी आलेत. डॉक्टर क्षणभर सगळा प्रवास आठवतात. विमानात बसणं, अचानकपणे वादळ येणं, विमान लँड करणं, कार भाड्याने घेणं, कारने रस्ता चुकणं, बरोबर आपण ह्याच घरात येणं. म्हणजे कुठेतरी एक मोठी शक्ती काम करत होती त्या बाळासाठी, त्या बाईच्या विश्वासासाठी. ते डॉक्टरांना कळालं होतं. डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी पटापट त्या बाळाला ॲडमिट केलं, त्याच्यावर उपचार केले, सगळ्या गोष्टी केल्या. ही झाली पहिली स्टोरी. दुसरी स्टोरी इथून स्टार्ट होते.
की ज्या डॉक्टरांचा देवावर विश्वास नव्हता त्या डॉक्टरांचा देवावर प्रचंड विश्वास बसला. साईबाबांना प्रचंड ते मानायला लागले. आलेल्या गोरगरीब, सर्वसामान्य, श्रीमंतातले श्रीमंत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असे जवळपास त्यांनी 10,000 हृदय उघडून पुन्हा बंद केले, दुरुस्त केलेत. इतके मोठे ते निष्णात डॉक्टर होते डॉक्टर नीतू मांडके. वय वर्ष अवघं 52. त्यांचं स्वप्न होतं की आपल्या आईच्या नावाने एक मोठं हॉस्पिटल मुंबईला बांधलं जावं. त्यांना जागा मिळाली, जागेवर हॉस्पिटलचं बांधकाम चालू झालं. पण अचानकपणे ज्या माणसाने 10,000च्या वरती हृदय उघडून ठेवलेत, 10,000च्या वरती हृदयविकार जे लोकांना त्रास होता या सगळ्या त्रासातनं बरं केलं, अशा माणसाला वयाच्या 52व्या वर्षी तीव्र हृदयविकाराचा झटका येतो आणि तो माणूस मरतो, तो मेला. डॉक्टर नीतू मांडके हृदयविकाराच्या झटक्याने मेलेत. म्हणजे ज्या माणसाला समोरच्याच्या हृदयाचं एक ABCD A to Z सगळं कळत होतं, त्या माणसाला त्याच्याच हृदयाचं नाही कळालं का? हे सगळ्यात मोठं कोडं आहे की ह्या माणसाला सुद्धा तर कळतच असेल की त्याच्या हृदयात काय चाललंय काय नाही चाललंय, पण तरीसुद्धा देवाने ते अजून एकदा दाखवून दिलं की सगळ्यांपेक्षा सुद्धा एक मोठी शक्ती असते आणि तिच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. डॉक्टरांचं ते स्वप्न ते अजूनही अपूर्ण राहिलं होतं, ते अनिल अंबानीच्या स्वरूपात ते पूर्ण झालं आणि आज तिथे जे हॉस्पिटल आहे कोकिलाबेन हॉस्पिटल मुंबईला, तर ते हॉस्पिटल बांधण्याचं काम जे सुरू केलं होतं ते डॉक्टर नित्यानंद मांडके, ज्यांना आपण डॉक्टर नीतू मांडके म्हणून ओळखतो, त्या हॉस्पिटलचा बाहेर त्यांचा एक छोटा पुतळासुद्धा लावलेला आहे. तर ही एक होती दुसरी स्टोरी. देवावर विश्वास ठेवा, चांगले कर्म करत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.